Hello friends, welcome back to my channel. Sari आणि ड्रेसप्रमाणे सध्या मंगळसूत्रांची फॅशन आणि डिझाईन हे दोन्हीही बदलताना दिसत आहेत. वेगवेगळ्या सणांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र घालायला स्त्रियांना खूप आवडते. अगदी रोजच्या वापराच्या मंगळसूत्रापासून ते हेवी मंगळसूत्रांपर्यंत आपल्याला नवनवीन डिझाईन्स पाहायला मिळतात. आपण आपल्या साडीनुसार किंवा ड्रेसनुसार कोणत्या प्रकारचे मंगळसूत्र आपल्याला शोभून दिसेल अशा प्रकारचा मंगळसूत्र आपण घालण्यासाठी खरेदी करत असतो. कारण साड्या आणि कपड्यांप्रमाणेच दागिन्यांमध्येही खूप फॅशन आलेली आहे. मंगळसूत्रांमध्ये देखील खूप सुंदर आणि आकर्षक प्रकार आणि डिझाईन पाहायला मिळतात. त्यातलाच एक सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये असणाऱ्या मंगळसूत्राचा प्रकार आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. सध्या अशा प्रकारचे सुई धागा पॅटर्नचे मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. याला आपण चैन मंगळसूत्र सुद्धा म्हणू शकतो. यामध्ये पेंडेंट डिझाईन सुद्धा अवेलेबल आहेत आणि वाटी डिझाईन सुद्धा अवेलेबल आहेत. या मंगळसूत्रांच्या वाट्यांमध्ये भरपूर वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. या सुई धागा मंगळसूत्रांमध्ये फॅन्सी लॉंग आणि शॉर्ट मंगळसूत्र असे दोन्हीही प्रकार पाहायला मिळतात. अशा सुई धागा मंगळसूत्रांमध्ये घेरू मंगळसूत्र डिझाईन देखील पाहायला मिळते. या सुई धागा मंगळसूत्रांमध्ये गोल्ड किंवा आर्टिफिशियल मंगळसूत्र असे दोन्ही प्रकारचे मंगळसूत्र तुम्ही खरेदी करू शकता. दोन्ही मंगळसूत्र फॅशनमध्ये असलेल्या डिझाईन व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. तुम्हाला आवडल्यास तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि असेच मंगळसूत्र आपल्या जवळच्या ज्वेलर्समधून बनवून घेऊ शकता. हे मंगळसूत्र लाईट वेट असतात आणि घातल्यानंतर लवकर तुटत नाहीत. त्यामुळे डेली यूजसाठी तुम्ही अशा प्रकारचे शॉर्ट मंगळसूत्र देखील बनवून घेऊ शकता. असे मंगळसूत्र साडीवरच नाही तर ड्रेसवर आणि वेस्टर्न आउटफिटवर देखील शोभून दिसतात. जर तुम्हाला नेहमीप्रमाणे पेंडंट आणि वाटी नको असेल तर तुम्ही अशा प्रकारचे फॅन्सी पेंडंट खरेदी करू शकता. अनेक महिलांना वेगवेगळ्या पॅटर्नच्या नवीन फॅशनचे मंगळसूत्र घालायला आवडतात, तर तुमच्यासाठी हे मंगळसूत्र खूप उत्तम पर्याय आहेत. डिझाईन आवडले असतील तर लाईक करा. तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ जास्त पाहायला आवडतात कमेंट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.